Audio Jungle. Audio Jungle.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर घरकुल आवास योजनेअंतर्गत भूमिपूजन सोहळा संपन्न. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थींच्या घरकुल व गाव विस्तारवाडीत तीस वर्षाच्या संघर्षातून मिळालेल्या जागेचा बांधकामाचे भूमिपूजन पिंपळगाव टोळा, तालुका कळंब येथे मोठ्या उत्साहात पार पडले. एक हेक्टर जमिनीवरती साठ लाभार्थी असून रोडच्या कडेला ग्रामपंचायत कार्यालय, कार्यक्रमासाठी मोकळी जागा व व्यापारी संकुलन उभे राहणार असून या आवास योजनेचे भूमिपूजन गावचे विकासाभिमुख नेतृत्व असणारे मार्गदर्शक काँग्रेस आयचे जिल्हा उपाध्यक्ष भागवतराव धस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत अविनाश घोडके, सागर घोडके आणि कल्पना अंकुश घोडके यांच्या घरकुलाचे पायाभरणी शुभारंभ संपन्न झाला. यावेळी गावातील मान्यवर, ग्रामस्थ आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितामध्ये संपादक सुभाष घोडके, माजी ग्रामपंचायत सदस्य देविदास घोडके, रोजगार सेवक सौदागर जगताप, ग्रामपंचायत सदस्य श्रीरंग घोडके, छबुराव दत्त, विकास घोडके, संदीप दहिरे, मंगेश दहिरे, मोहन कांबळे, सुरेश मांदळे, नितीन दहिरे, अमोल घोडके, दस्तगीर शेख, विजय कांबळे, किसन कांबळे यांचा समावेश होता. रमाई घरकुल आवास योजना, यशवंतराव चव्हाण भटके विमुक्त आवास योजना व पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून गावातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गरजू कुटुंबासाठी घरकुल स्वप्न साकार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्रामविकासाला चालना मिळणार असून समाजातील प्रत्येक कुटुंबाला हक्काचे घर मिळावे हा शासनाचा आणि स्थानिक नेतृत्वाचा उद्देश आहे.
नमस्कार, साक्षी पावनज्योतच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी पिंपळगाव डोळा येथील नवीन घरकुलाच्या शुभारंभ प्रसंगी आलेलो आहे. आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं अ, नवीन जागा वाटप करण्यात आलेली असून अ, त्या जागेमध्ये घरकुलांचे बांधकामाचा शुभारंभ गावातील अ, विद्यमान अ, ग्रामपंचायतच्या मार्गदर्शक भागवत भाऊ धस अ, यांच्याकडून आपण या प्लॉटच्या संबंधी माहिती जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, आपण या जागेसाठी कधीपासून प्रयत्न करत आहात आणि किती लोकांना अ, लाभ मिळणार आहे आणि ही जागा किती आहे, अ, थोडी माहिती सांगाल?
प्रथमतः प्रथमतः गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या मी सर्व ग्रामस्थाला, उपस्थिताला हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं नवीन वर्ष सुखसमृद्धीचं, आर्थिक आरोग्य त्यांना चांगलं लाभो अशी मी आमचे ग्रामदैवत आई अंबाबाई, साधोबा साधोबा देव आणि मारुतीरायाच्या वतीनं त्यांना मी शुभे शुभेच्छा देतो.
आत्ता जो प्रश्न त्यांनी सुभाषराव घोडकेने उपस्थित केला आहे, तर ह्या जागेची सुरुवात माझ्या माहितीप्रमाणे आम्ही कॉलेज संपून पहिल्यांदा ग्रामपंचायत निवडणूक लढवली त्यावेळेला आणि ती निवडणूक लढून आम्ही जिंकलो. त्यावेळेला सुखदेवराव नाना टेकाळे सरपंच झाले, नारायण दशरथ उपसरपंच झाले आणि देवीदासराव घोडके, सुभाषराव घो आपलं म्हणजे सोपानराव घोडके ही सगळी मंडळी आमच्या त्या ग्रामपंचायतच्या ह्याच्यामध्ये होती. महादेवराव जगताप, सुदामराव टेकाळे, विष्णुपंत बारगुले ही सगळी मंडळी त्या आमच्याबरोबर निवडून आली होती. आणि त्यावेळेला आम्ही एक संघ असा एक काम करून त्यावेळेला एक मो मोठं पाऊल उचललं होतं आणि जमीन हे अतिक्रमण आपलं म्हणजे ताब्यात घेण्यासाठी, अधिग्रहण करून ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केला. त्याला खूप म्हणजे मोठा त्याच्यामध्ये प्रोसेस आहे, भाग आहे त्यामध्ये. हां, आणि त्याच्यानंतर पुढे ते अधिग्रहण करून ते त्यांना पैसे मालकाला ताब्यात दिल्यानंतर ती जमीन ताब्यात घेण्याच्या वेळेला काही जमीन मालकांनी, कुळधारकांनी त्याच्यामध्ये कोर्टामध्ये जाऊन हायकोर्टाकडून त्यामध्ये स्टे आला आणि ते स्टे आल्यामुळं जवळपास हे तीस पस्तीस वर्ष हे प्रकरण तसंच पेंडिंग राहिलं. आणि त्यावेळेला गावामध्ये इतकी गरज होती या जागेची, मग त्या मधल्या काळामध्ये अनेक लोक स्वतःच्या शेतामध्ये गेली, विस्थापित झाली आणि मग आज अनेक चार पाच वर्षाचा अथक प्रयत्न करून पुन्हा ही जागा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केला. त्याला सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या प्रयत्नानं त्याला यश आलेलं आहे आणि आज ते आपण प्रत्यक्षात ते ताब्यात घेऊन आज या पाडव्याच्या मुहूर्तावर ते वाटप झालेलं आहे आणि त्याचा घरकुलाचा पायाभरणीचा शुभारंभ झालेला आहे.
धन्यवाद. आपण या पिंपळगाव डोळामध्ये अ, लोकसंख्या वाढलेली आहे. अ, लोकांना गावात राहायला जागा नाही. बरीचशी मंडळी आपापल्या शेतामध्ये गेलेली आहेत आणि ज्यांना शेती नाही असे लोक वंचित आहेत, त्यांना राहता येत नाही. म्हणून अ, भवानी आणि त्यांच्या टीमनं अ, जो प्रयत्न केलेला आहे नवीन जागा आणि प्लस घरकुल, अ, त्यासाठी साक्षी पावनज्योतकडून त्यांचं आभार व्यक्त करतो. या ग्रामपंचायतचे अ, रोजगार सेवक म्हणून सौदागर जगताप हे काम पाहत आहेत. अ, मी त्यांच्याकडून अशी अपेक्षा करतो की हे जे आता संबंधित घरकुल आहेत ते तात्काळ लोकांना कसे वापर वापरण्यासाठी उपलब्ध होतील त्यासाठी आपण अ, प्रयत्न करावा आणि आपणही त्याबद्दल दोन अ, शब्द सांगावे.
या ग्रामपंचायतमध्ये अगदी दहा वर्षापासून अतिशय सुंदर असं काम चाल चालू आहे आणि मी पण अ, त्यांच्या प्रेरणेनं पाहिजे तेवढं म्हणजे उत्साहानं काम करायला चालू केलेलं आहे. आणि.